जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आपल्यासोबत आहे भरत गोपाळ मेस्त्री, जे हरवले होते ते आले आहेत परत. हे त्यांचे मुल मुलगा आहे यांचा आणि त्यांची पत्नी.
नमस्कार, मी अनिता भरत मिस्त्री. माझे मिस्टर एकोणतीस तारखेला हरवले होते. ते काल काल दुपारी तीन ते चारच्या दरम्यान सापडले. तर मला ज्याने ज्याने मदत केली त्यांना शोधण्याकरता आणि सचिन भाऊ, त्यांचे मी सगळ्यांचे आभार मानते. आ- आ- आता पुढे काय बोलू मला लक्षात नाही.
आणि अ, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे आभार.
हां, ज्याने ज्याने मला मदत केली आणि त्यांना शोधण्याकरता त्यांचेसुद्धा मी आभार मानते.
हां, आणि सचिन सुभाष राणे जुचंद्र चॅनल.
अच्छा अच्छा हां, मी सचिन सुभाष राणे यांचं चॅनलने त्यांना यूट्यूबवरती दाखवून मला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद करते.
हां ताई, आता जरा एक मिनिट इकडे ये. हा मोबाईल पकड.
उठ उठ उठ.
मी काकांचा सत्कार करतो आमच्या पक्षातर्फे.
अच्छा, ठीक आहे.
कारण बघा, इथे बसा जरा एक मिनिट.
हां.
दाखव मला पण, दाखव. लांब लांब.
तर
देते बघ.
आपल्यासोबत आहेत भरत गोपाळ शेट्टी.
शेट्टी नाही, मिस्त्री.
आमच्या आदरणीय जगन्नाथ मोरेश्वर म्हात्रे तांडेल साहेब यांची टी शर्ट घातल्यामुळे हे सापडले, तर त्याबद्दल आमच्या स्वतःच्या पक्षातर्फे, आमचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्या पक्षातर्फे मी यांचा सत्कार करतो. आणि काका, कुटुंबावर लक्ष ठेवा. तुम्ही प्रमुख व्यक्ती आहात, कुटुंब प्रमुख आहात. असं जाऊ नका कुठे, आणि जायचं असेल तर घरी सांगून जावा. आज पाच दिवस तुम्ही नव्हते, पाच दिवसानंतर आपल्या चॅनलवर तुम्ही आले, आ- ताई आली आपल्याकडे, तर आपण व्हिडिओ टाकला, त्या माध्यमातून तुम्ही सापडले. आणि आता जाऊ नका, ताईची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. हा चालेल.
ठीक.
आणि पुन्हा एकदा आभार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा जय महाराष्ट्र.
असं.
जय
जय महाराष्ट्र. बंद केलेली मी, बंद केली म्हणजे आता बंद केली, म्हणजे स्टॉप केलेली मी.
काय म्हणजे हा, जय महाराष्ट्र बोललो ना?
हो, बोलला.
चला, पुन्हा एकदा ब- तिकडे बसा आणि जय महाराष्ट्र बोला जरा. म्हणजे कसं दादा बस नाही, एकदा जय महाराष्ट्र बोल. स्टॉप केलंय का बंद केलंय? चालू आहे ना?
चालू आहे.
हम्म, चालू आहे ना? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा.
विजय असो.
चला.